भक्त भानुदासांचे एकनाथ हे प्रपितामह. 1036 ओव्यात चतुश्लोकी भागवत त्यांनी लिहिलं. शुद्ध प्रेमातून परमेश्वराला आपलंसं करून घेता येतं असं नाथ म्हणत. त्यांनी भावार्थ रामायण लिहिलं. भारूड, ओव्या, गवळणी अनेक अभंग यांच्या रचना केल्या व देवाला आळवलं. त्यांचा एक अभंग, गोकुळी जे शोभले ते विटेवरी देखिले.
गोकुळीचे शोभले ते विटेवरी देखिले ते विटेवरी देखिले. गोकुळीचे शोभले ते विटेवरी देखिले ते विटेवरी देखिले. काळ्या पृष्ठी शोभले ते विटेवरी देखिले ते विटेवरी देखिले. गोकुळीचे शोभले ते विटेवरी देखिले ते विटेवरी देखिले. पुतणे हृदय शोभले ते विटेवरी देखिले ते विटेवरी देखिले. गोकुळीचे शोभले ते विटेवरी देखिले ते विटेवरी देखिले. कालयवन पाहिले ते विटेवरी देखिले ते विटेवरी देखिले. गोकुळीचे शोभले ते विटेवरी देखिले ते विटेवरी देखिले. एका जनार्दनी भले विटेवरी देखिले ते विटेवरी देखिले. गोकुळीचे शोभले ते विटेवरी देखिले ते विटेवरी देखिले ते विटेवरी देखिले.
पैठण या गोदावरी नदीच्या काठी असलेल्या गावी एकनाथांचा जन्म झाला. आईचं नाव रुक्मिणी आणि वडिलांचं नाव सूर्यनारायण. एकनाथ लहान असतानाच त्यांचे आईवडील देवाघरी गेले, त्यामुळे त्यांचं संगोपन आजी आजोबांनी केलं. त्यांच्या आजोबांचं नाव होतं चक्रपाणी आणि आजोबांनी त्यांचे खूप लाड केले, कारण एकनाथ होताच तसा, बोलणं चालणं गोड, त्याला देवाचं फार वेड. लहान असतानाच झांज वाजवून तो भजन म्हणायचा. देवासंबंधी खूपच प्रश्न विचारायचा. मुंज झाल्यावर तो गुरुच्या घरी शिकायला जाऊ लागला. लहान वयातच देवाचं चिंतन करू लागला. एकदा असाच ध्यानस्थ बसलेला असताना कुठून तरी आवाज आला, तू देवगडच्या जनार्दन स्वामींना गुरु कर. आणि आजोबांना न सांगताच तो जनार्दन स्वामींकडे देवगडला गेला.
त्यांच्या पाया पडला. मी आजी आजोबांना न सांगता आलोय, मला इथेच राहू द्या, तुम्ही मला देव भेटवा, मी तुमची सेवा करीन. जनार्दन स्वामींनी त्याला आपल्याकडे ठेवून घेतलं. एकनाथाला खूप आनंद झाला. तो त्यांची सर्व कामं करायचा. पूजेला फुलं आणून द्यायचा, गंध उगाळायचा, झाडलोट करायचा. रात्री ते झोपल्यानंतर आपण झोपायचा. स्वामींना त्याची सेवावृत्ती फार आवडली. आजोबांनी सुद्धा त्याला खूप शोधलं, पण त्यांना काही तो सापडला नाही. देण्या घेण्याची नोंद व हिशोब ठेवण्याचं काम जनार्दन स्वामींकडे एकनाथ करायचा. एकदा हिशोबात एक पैचा फरक पडला होता. चूक शोधता शोधता रात्र झाली, पण सापडली. स्वामी म्हणाले, एवढीशी चूक शोधायला एवढी एकाग्रता, तुला नक्कीच देव भेटेल. एकदा स्वामी ध्यानाला बसले असताना युद्धावर जायची वेळ आली आणि स्वामींना न सांगताच एकनाथ सैन्याबरोबर गेला. शत्रू सैन्याला त्यानं पिटाळून लावलं आणि विजयी होऊन परत आला. जय जयकार ऐकू आला म्हणून स्वामींनी विचारलं, नाथा हे कसं काय केलंस? एकनाथ म्हणाला, आपलं नाव घेऊन गेलो आणि लढायला सुरुवात केली आणि विजयी झालो. स्वामींना खूपच अभिमान वाटला. दत्ताच्या पादुकांच्या दर्शनाला स्वामी एकनाथाला घेऊन गेले. तिथे एक फकीर आला. त्याच्यासमोर एक कुत्री होती. फकीरानं कटोऱ्यात कुत्रीचं दूध काढलं, झोळीतून भाकरी काढून कुस्करली, दोघांनी खाल्ली आणि नाथांना कटोरा धुवायला सांगितला. एकनाथानं कटोरा धुतला आणि पाणी पिऊन टाकलं. फकीरानं खरं स्वरूप प्रकट केलं. दत्तात्रयानं एकनाथांच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दिला. एकनाथ संतुष्ट झाला. शूलभंजन पर्वतावर स्वामींच्या आज्ञेवरून एकनाथ तपश्चर्या करू लागला. तिथे एक गुराखी रोज त्याला दूध आणून देई. एक दिवस दुधाचा लोटा गुराख्यानं एकनाथांच्या समोर ठेवला. पाहतो तो एका नागानं त्यांच्या खांद्याभोवती विळखा घातलेला. त्यांनी आरडाओरडा केला. नागही हळूहळू खाली उतरला. एकनाथांनी नागापुढे दुधाची लोटी ठेवली आणि नाग दूध पिऊन निघून गेला. स्वामींच्या आज्ञेवरून एकनाथ तीर्थयात्रेला निघाले. नाशिकला त्यांनी प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेतलं. पुढे एकनाथांनी भागवत या संस्कृत ग्रंथाचं मराठीत ओवीबद्ध रूपांतर केलं. सर्वांना समजेल अशा सोप्या भाषेत त्यांनी ग्रंथ लिहिण्यास सुरुवात केली. तीर्थयात्रा करताना ते कीर्तनही करत. लोक त्यांना आता संत एकनाथ असं म्हणायला लागले. तीर्थयात्रा करत करत ते पैठणला आले. तिथे त्यांचे आजी आजोबा त्यांची वाट पाहत होते. ही हकीकत आजोबांनी एका पंडिताला सांगितली. त्या पंडिताजवळ जनार्दन स्वामींनी एक आज्ञापत्र दिलं. त्या पंडितानं ते पत्र एकनाथांना दिलं आणि आजी आजोबांशी भेट घडवली. एकनाथ आता पैठणला एक झोपडी बांधून राहू लागले. ते शंकराच्या देवळात रोज कीर्तन करत. त्यांचं कीर्तन ऐकून हजारो लोकांचे कान तृप्त होत.
एका विद्वान ब्राह्मणानं आपली कन्या गिरिजा हिचा विवाह एकनाथांबरोबर केला. एकनाथ अत्यंत शांत मनाचे होते. त्यांना रागच येत नसे. एकदा नदीवरून आंघोळ करून येत असताना वाटेत एक यवन त्यांच्या अंगावर थुंकला. एकदा नव्हे, 108 वेळा. तितक्या वेळा एकनाथ नदीवर जाऊन आंघोळ करून आले, पण ते रागावले नाहीत की वाईट शब्दही बोलले नाहीत. शेवटी त्या यवनानं त्यांचे पाय धरले. चुकलो म्हणाला. एकनाथ म्हणाले, अरे तुझ्यामुळे मला आज 108 गंगास्नानं घडली. एकनाथांची भक्ती पाहून एकदा देव प्रसन्न झाला. देवानं ब्राह्मणाचं रूप घेतलं आणि एकनाथांच्या घरी श्रीखंड्या नावानं सेवाभावानं राहू लागला. तो झाडलोट करी, पाणी भरी. एकनाथांकडे एकदा श्राद्ध होतं. ब्राह्मण जेवायचे होते. बाहेरून जाणाऱ्या हरिजनांना स्वयंपाकाचा सुंदर वास आला. ते आपापसात म्हणत होते, आ हा हा, हे जेवण आपल्याला मिळालं तर? हे त्यांचं बोलणं एकनाथांनी ऐकलं. त्यांनी सर्वांना बोलावून जेवायला वाढलं. हरिजन तृप्त झाले. ही गोष्ट ब्राह्मणांना कळल्यावर आपल्या आधी जेवायला वाढलं म्हणून ब्राह्मण चिडले. ते एकनाथांकडे जेवायला तयार होईनात. ते निघून गेले. श्रीखंड्या म्हणाला, ब्राह्मण नाही आले तर नाही, आपण स्वर्गातल्या पितरांना जेवायला वाढू. त्याने पानं मांडली. सूर्यनारायण, चक्रपाणी वगैरे पितरं जेवायला येऊन बसली. हे पाहताच ब्राह्मण आश्चर्यानं थक्क झाले. अशा या एकनाथांनी रस्त्यात तडफडणाऱ्या गाढवाला काशीहून आणलेलं गंगेचं पाणी पाजलं. हरिजनाच्या रडणाऱ्या मुलाला त्याच्या आईजवळ नेऊन पोचवलं. या गोष्टी बाकीच्या ब्राह्मणांना आवडत नसत, पण एकनाथांना मात्र त्या गाढवाच्या ठिकाणी देव दिसला होता. काशीच्या ब्राह्मणांच्या बोलावण्यावरून एकनाथ काशीला गेले आणि त्यांनी तिथेच राहून मराठीत ओवीबद्ध रूपात भागवत हा ग्रंथ पूर्ण केला. एकदा एकनाथांच्या स्वप्नात ज्ञानेश्वर आले. ते म्हणाले, माझ्या गळ्याला अजान वृक्षाची मुळी टोचते, ती तेवढी दूर करा. मग एकनाथ आळंदीला गेले. त्यांनी नंदीसमोरची शिळा उचलून ज्ञानेश्वरांच्या समाधीत प्रवेश केला. अजान वृक्षाची मुळी काढून टाकली. ज्ञानेश्वरांच्या सहवासात 3 दिवस राहिले. ज्ञानेश्वरांनी त्यांना सांगितलं, ज्ञानेश्वरीत काही लोकांनी अशुद्ध शब्द घातलेत, ते शुद्ध करायचे काम आपण करावे. एकनाथ पुन्हा पैठणला आले. ज्ञानेश्वरीतील अशुद्ध शब्द काढून टाकून त्या जागी शुद्ध शब्द घातले. आपलं जीवन कार्य आता संपलं आहे असं नाथांना वाटू लागलं. शके 1521 मध्ये फाल्गुन महिन्यात वद्यषष्ठीला एकनाथ गोदावरी नदीत शिरले. ते पुन्हा कोणालाच दिसले नाहीत. नंतर लोकांनी एकनाथांचा देह शोधून काढून त्याला मंत्राग्नी दिला. मुलांनो, त्या जागी आता एक पिंपळाचं झाड आहे. धन्य धन्य संत एकनाथ.